नमस्कार. आपण आज कोल्हापूर शहरातल्या म्हणजे 16 जुलै 2025च्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर बोलणार आहोत. स्थानिक बातम्यांमधनं घेतलेली ही माहिती आहे. आणि ह्यात बरीच व्हरायटी आहे. म्हणजे बघा, हायकोर्ट बेंचच्या दिशेने एक पाऊल पुढे पडलंय. मग प्राडा आणि आपली कोल्हापुरी चप्पल, त्याचा एक इंटरेस्टिंग टर्न आहे.
हो का? तो वाद होता ना मध्ये?
हो, तोच. मग एक ऑनलाईन फ्रॉड आहे HRP number प्लेटबद्दलचा.
अरे बापरे.
शहरातली अतिक्रमणं, माजी सैनिकांच्या कुटुंबासाठी एक चांगली बातमी आहे आणि CPR मधली एक महत्वाची शस्त्रक्रिया. म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्याचा नेमका अर्थ काय ते जरा सविस्तर बघूया. सगळ्यात आधी म्हणजे कोल्हापुरात हायकोर्टाचं सर्किट बेंच ते सुरू व्हावं यासाठी हालचालींना जरा वेग आलेला दिसतोय. परवा म्हणजे 16 जुलैला मुंबईत एक महत्वाची बैठक झाली म्हणे यावर. ही मागणी तर खूप जुनी आहे ना? हो ना?
हो ना.
तब्बल 40 वर्षांपासूनची मागणी आहे ही. कोल्हापूर आणि आजूबाजूचे सहा जिल्हे वाट बघतायत.
अगदी. 40 वर्ष! आणि हे जर झालं तर लोकांना न्याय मिळणं किती सोपं होईल, विचार करा. वेळ वाचेल, पैसा वाचेल.
बरोबर. म्हणजे एवढ्या वर्षांची प्रतीक्षा आता संपणार असं वाटतंय.
आशा करूया तसं व्हावं. हे महत्वाचं पाऊल आहे नक्कीच.
आता जरा दुसऱ्या ट्रॅकवर जाऊया. फॅशन आणि आपला स्थानिक व्यवसाय.
अच्छा, प्राडावाला विषय.
हो, प्राडा आणि कोल्हापुरी चप्पल. आठवतंय तो डिझाईनचा वाद झाला होता?
हो, आठवतंय.
तर आता काय झालंय, प्राडाची टीम चक्क कोल्हापुरात येऊन गेली.
अरे वा.
त्यांनी इथल्या कारागिरांशी बातचीत केली, सगळी प्रोसेस बघितली चप्पल बनवण्याची आणि म्हणतात की ते खूप इम्प्रेस झालेत आपल्या कारागिरीने.
हां, हे तर चांगलं झालं. म्हणजे आपल्या कामाची दखल घेतली गेली आंतरराष्ट्रीय स्तरावर.
पण गंमत पुढे आहे हा, नुसतं इम्प्रेस होऊन थांबले नाहीत ते.
काय झालं?
आता अशी चर्चा आहे की प्राडा आणि आपले स्थानिक कारागीर मिळून काहीतरी करू शकतात. म्हणजे कोल्हापुरी चप्पल थेट युरोपमध्ये.
काय सांगताय? हे तर खूपच म्हणजे मोठी गोष्ट आहे ही.
हो ना, मलाही ऐकून आश्चर्य वाटलं.
यामधून म्हणजे काय दिसतं की आपल्या पारंपरिक गोष्टींमध्ये किती ताकद आहे आणि ती जी GI tag वगैरे म्हणतो आपण.
हो, भौगोलिक ओळख.
अगदी. त्याचं महत्त्व अधोरेखित होतं. अशाने आपल्या पारंपरिक उद्योगांना जागतिक बाजारपेठ मिळायला मदत होते. हे उत्तम उदाहरण ठरू शकतं.
बरोबर. पण जिथे संधी दिसते तिथे कधी कधी धोकेही असतात, विशेषतः टेक्नॉलॉजीच्या बाबतीत.
म्हणजे?
ते high security registration plates, HSRP, त्याबद्दल एक फसवणुकीचा प्रकार समोर आलाय.
काय प्रकार आहे?
www.bookhihsrp.com नावाची एक डुप्लिकेट बनावट वेबसाईट आहे आणि गंमत म्हणजे ही साईट गुगल सर्चमध्ये पहिल्या नंबरवर दिसतीये.
काय, पहिल्या नंबरवर?
हो, आणि ती दिसते अगदी ओरिजिनल गव्हर्नमेंट साईट सारखीच. लोक विश्वास ठेवतात, आपली माहिती भरतात, ऑनलाईन पेमेंट करतात.
आणि फसतात. अरे देवा.
यामागे उत्तर प्रदेशातला कोणी मोहम्मद सारिक नावाचा माणूस आहे असं कळतंय, पण मुद्दा तो नाहीये.
मग काय मुद्दा आहे?
मुद्दा हा आहे की अशी बनावट साईट गुगलवर टॉपला येतेच कशी?
खरी सरकारी साईट दुसऱ्या नंबरवर आहे.
हाच कळीचा मुद्दा आहे. हे कसं काय शक्य आहे? म्हणजे गुगलसारख्या प्लॅटफॉर्मची काही जबाबदारी आहे की नाही?
बरोबर. डिजिटल सुरक्षा किती महत्वाची आहे हे पुन्हा एकदा दिसलं.
नागरिकांनी पण खूप म्हणजे खूप काळजी घ्यायला हवी. कुठलीही माहिती भरायच्या आधी, पेमेंट करायच्या आधी ती वेबसाईट खरी आहे की नाही हे तपासायलाच हवं. फक्त सरकारी अधिकृत वेबसाईटच वापरायला हवी.
अगदी. आणि या सायबर गुन्ह्यांसोबतच शहरातल्या नेहमीच्या समस्या पण आहेतच. म्हणजे परवा महापालिकेनं टाउन हॉल, CPR चौक इथली काही अतिक्रमणं काढली.
वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी असेल.
हो, त्याने तात्पुरता फरक पडतोही, पण अतिक्रमणाचा प्रश्न किती मोठा आणि किचकट आहे हे पुन्हा दिसतं.
तो तर आहेच. आता जरा चांगल्या बातम्यांकडे येऊया. कोल्हापूर जिल्ह्यातले जे अविवाहित सैनिक शहीद झाले त्यांच्या आईवडिलांना वीरमाता, वीरपिता.
हो, आणि जे शौर्य पदकधारक माजी सैनिक आहेत त्यांना ST बसमधनं वर्षाला 2500 किलोमीटरपर्यंत मोफत प्रवास मिळणार आहे.
अरे वा, ही खूप चांगली योजना आहे.
हो, 2025-26 या आर्थिक वर्षासाठी ही सोय आहे. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाने अर्ज पण मागवलेत.
नक्कीच, त्यांच्यासाठी ही एक प्रकारची कृतज्ञता आहे.
आणि दुसरी चांगली बातमी आरोग्याच्या क्षेत्रातून. CPR हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अक्षय बाफणा आणि त्यांच्या टीमने दोन लहान मुलांवर यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे.
कोणती शस्त्रक्रिया?
हृदयाची शस्त्रक्रिया, आणि ती पण विनाछेद, म्हणजे मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी. एक मुलगी 4 वर्षांची आहे आणि एक मुलगा 13 वर्षांचा.
अरे वा, ही तर खूपच ॲडव्हान्स पद्धत आहे. यात रुग्णाला त्रास कमी होतो आणि रिकव्हरी पण लवकर होते.
बरोबर.
आणि ही सुविधा CPR सारख्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे सर्वसामान्यांना याचा फायदा मिळतो.
अगदी. तर या सगळ्या बातम्या पाहिल्या की असं दिसतंय की कोल्हापुरात बऱ्याच पातळ्यांवर काही ना काही घडतंय. प्रशासकीय पातळीवर हायकोर्ट बेंचची आशा आहे, दुसरीकडे प्राडामुळे आंतरराष्ट्रीय संधी दिसतीये, तर तिसरीकडे HSRP सारखे टेक्नॉलॉजीचे धोके पण आहेत.
आणि त्याच वेळी अतिक्रमण मोहीम, सैनिकांसाठी योजना, आरोग्यातली प्रगती.
हो, सगळं काही एकाच वेळी सुरू आहे.
या सगळ्या घडामोडींमधून म्हणजे एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो.
काय?
हे बघा, HRSP फसवणूक आणि प्राडाचं ते संभाव्य सहकार्य, दोन्ही गोष्टी कशामुळे शक्य झाल्यात? तर तंत्रज्ञान आणि जागतिक संपर्क. एका बाजूला मोठी संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला धोकाही तितकाच मोठा आहे. मग प्रश्न असा आहे की आपण, म्हणजे आपला समाज, या दुधारी तलवारीचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी कसा वाढवू शकतो?
आणि त्याच वेळी
आणि त्याचवेळी धोक्यांपासून स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो? नुसतं काहीतरी झाल्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी आपण अधिक सक्रिय, म्हणजे प्रोॲक्टिव्ह कसं होऊ शकतो, यावर विचार करायला हवा असं वाटतं.